आर्थिक राजधानी ही जर अस्थिर झाली तर संपूर्ण देशात अराजकता माजू शकते. एकोणीसशे त्र्याण्णव साली तेच झालं. बॉम्ब स्फोटांच्या साखळीनं मुंबईच नाही तर अख्खा भारत हादरून गेला.
रखो, किसी पे भी रहम नहीं बरतना, चाहे वो बीमार हो, बूढ़ा हो या बच्चा, औरत हो, बच्ची हो या बूढ़ी, रेंग दो सबके सबको.
हमारे.
jitendra Waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नेहमीच तुम्ही कलाकारांबद्दलच्या बातम्या, कलाकारांबद्दलच्या गोष्टी आणि फिल्म मराठी चित्रपटाबद्दल सगळ्या गोष्टी ऐकत असतो, पाहत असतो. आणि यंदा सुद्धा आपण दरवर्षीप्रमाणे देखावा केलेला आहे, जिवंत देखावा केलेला आहे. ती सध्या परंपरा झाली आहे. पुण्याची एक परंपरा आहे की पुण्यामध्ये आत्तापर्यंत जिवंत देखाव्याची ही परंपरा जुनी आहे आणि या देखाव्याच्या माध्यमातून आज दिग्गज कलावंत जे तुम्हाला रुपेरी पडद्यावर दिसतात त्यापैकी अनेक कलावंत ज्यांची सुरुवात या देखाव्याच्या कारकिर्दीपासून झालेली आहे, अशांची नावं मी आता सांगत नाही, पण आज पुढच्या फ्युचरमध्ये तुम्हाला काही कलाकार दिसणार आहे, मोठे कलाकार म्हणून दिसणार आहे, ती सगळे चेहरे हे तुमच्या सोबत आहे. तुम्ही हे सगळे चेहरे बघू शकता. आता जरी हे सगळे वाकडे तिकडे वाटत असले तरी काय काळजी करू नका, कारण हे सगळे देखणे चेहरे आहेत. त्याचं कारण पण असं आहे की हे दिवसभर प्रॅक्टिस करून करून थकलेले आहेत. इथे आम्ही तीन वेगवेगळे देखावे करतोय. या तीन देखाव्यामध्ये दहा महिला आहेत आणि तीस मुलं आहेत, म्हणजे जवळजवळ चाळीस पंचेचाळीस लोकांची आमची ही टीम आहे. आणि गेले आठवडाभर आम्ही राब राब राबतोय, सकाळपासून संध्याकाळपर्यंत या देखाव्याची आम्ही प्रॅक्टिस करतोय. आणि आमचं वैशिष्ट्य असं आहे की ज्या श्रीकृष्ण मंडळ सरबतवाला चौक या ठिकाणी आहे, तर त्या ठिकाणी आमचं जे मंडळ आहे जे गेली दोन वर्ष पहिला नंबर काढतोय संपूर्ण पुण्यामध्ये. हे खरंच हे कौतुक हे कौतुक या मुलांचं आहे, हे कौतुक या मुलांचं आहे, कारण ही एवढी चांगली स्ट्रॉंग टीम आम्हाला भेटते म्हणूनच हे पहिला नंबर येतो. नंतर यावेळेस आम्हाला हॅट्रिक करायची आहे अशी अपेक्षा करतो की प्रेक्षकांना विनंती आहे की तुमचा आशीर्वाद आमच्याबरोबर राहू द्या आणि तुम्ही सुद्धा पुणे कॅम्प या ठिकाणी श्रीकृष्ण मंडळामध्ये हा देखावा बघायला या. पण आता त्या लोकांना मी इंट्रोड्यूस करतो की ज्या लोकांनी हे सगळं यशस्वी केलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर माझा हा सिनियर, म्हणजे माझ्या टीममध्ये नेहमीच हा माझ्या सगळ्या कार्यक्रमामध्ये, सगळ्या सिडीजमध्ये, सगळ्या फिल्ममध्ये, माझ्या जेवढ्या फिल्म्स आहेत त्या सगळ्या फिल्ममध्ये असतो सुजित. काय सांगशील सुजित रणदिवे सर, काय सांगाल सर?
अतिशय चांगला उपक्रम आहे.
Ganesh उत्सव सर्वांची एकी आणि एकता निर्माण करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी त्या काळामध्ये यांनी स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं लोक जागे केले हे वाक्य सांगून देशभक्ती व्यक्त करण्यासाठी, देशाबद्दलचं प्रेम व्यक्त करण्यासाठी आणि शहीदांसाठी, हुतात्म्यांसाठी, स्वातंत्र्यवीरांसाठी, पोलिसांसाठी त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याची जी संधी जितू सर देत आहेत आणि श्रीकृष्ण मंडळ हे नेहमी वेगवेगळे प्रयोग करतात. पुण्याचा गणेशोत्सव यासाठी प्रसिद्ध आहे. त्यांच्याबद्दलचा आता आदर आणि तरुणांमध्ये देशप्रेम वाढवण्यासाठी, देशाबद्दलची देशभक्ती निर्माण करण्यासाठी हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. त्याच्यामुळं मी या कल्पनेला आणि त्याचे दिग्दर्शक jitendra Waikar सर हे नेहमी हटके प्रयोग करत असतात. नवोदित कलाकारांपासून अनुभवी कलाकारांपर्यंत सर्वांना संधी देऊन त्याबद्दल कलाकारांनाही देशाबद्दलचं एक प्रेम व्यक्त करण्याची एक संधी मिळते देशाबद्दलची. तर मी धन्यवाद देतो आणि सर्व कलावंतांना शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया.
मोरया, गणपती बाप्पा मोरया. ओके, तर मित्रांनो, आमच्या सुजित सरांनी तर आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. तसंच आमच्या या कार्यक्रमाचे दिग्दर्शक म्हणून जे लाभतात, जसं दिग्दर्शक नेहमी शिव्या खातात, मी पण शिव्या खातो माझ्या सिनियरच्या, तसं हा माझ्या नेहमी शिव्या खातोय. आकाश, काय म्हणशील?
नाही, खरंच अ, सरांनी जो विश्वास ठेवला की आकाश आणि त्याची टीम पूर्ण करू शकतात, त्याच्याबद्दल मी सरांचं खरंच खूप मनापासून ऋणी आहे. आणि आमच्याकडनं बऱ्याचशा चुका झाल्या, तुम्हाला त्रास झाला, पोरं वेळेवर येत नव्हते. तात्कालीन आता रोगमारीचा साथ सुरू असल्यामुळे पोरांनाही आजारी प- बरेचसे आजारी पडलेले आहेत. तरी सर्व कलाकार मंडळी करतात आणि जितू सरांनी तेवढं प्रेम दिलं, आमच्याकडनं करून घेतलं. जितू सरांचे मनापासून खूप खूप आभार, श्रीकृष्णाचे आभार आणि माझे सर्व मित्रमंडळीचे मनापासून आभार, जे मला वेळ देतात त्यांचे खरंच मनापासून मी त्यांचा आभार आहे.
Thank you very much. तसंच आम्हाला अजून एक महत्त्वाचा व्यक्ती आमचा, हा बिचारा आज आजारी म्हणून थोडासा मागं बसलेला आहे, वेंकी नाव आहे त्याचं, वेंकी पुणेकर. हा हा हरामखोर नव्हता तरी पण त्याच्या मागे ह्यांनी सगळी जबाबदारी सांभाळलेली आहे. सांगशील वेंकी, काय बोल?
नक्कीच यावर्षी जिवंत आणि ज्वलंत आम्ही घेऊन येत आहोत. अ, पाहायला विसरू नका. श्रीकृष्ण तरुण मित्रमंडळ आयोजित सव्वीस अकरा. काय आपल्या स- विषयाचं नाव काय मंडळी?
सव्वीस अकरा.
सव्वीस अकरा.
सव्वीस अकरा एवढंच नाहीये बरं का, हा फक्त स्वतःच्या मंडळाबद्दल सांगतोय, कारण हा फक्त सव्वीस अकरा मध्ये काम करतोय. पण अजून एक मंडळ आहे त्या शेजारी, त्याचं नाव आहे कारगिल. हा कारगिल युद्ध. आणि त्याच्यानंतर अजून एक मंडळ आहे, त्याचं नाव आहे मंगळा गौर. ते फक्त बायकांचा मंगळा गौरचा कार्यक्रम आहे. तर आमचा एक सांगलीचा मित्र आहे, सांगलीचा मित्र आज सांगलीवरून इकडे आलाय. काय सांगाल सर, तुमचं नाव सांगा.
मी जय माने. मला सरांचा कॉल आला. सरांनी जेवढ्या विश्वासाने मला हे ते काम करायची संधी दिली, मी प्रयत्न करेन की सार्थक होईल. बाकी आता.
Thank you. आणि आमचा शफीक, शफीक म्हणजे आमचा हा हॅट्रिक करणारा माणूस आहे. हा सगळ्या ड्रामामध्ये असतो बिचारा, साताऱ्यावरनं इकडे येतो आणि साताऱ्यावरनं येऊन इथे काम करतोय. सर शफीक, काय सांगशील?
नमस्कार, माझं नाव शफीक मम्मी. मी सातारावरनं दोन वर्ष झालं श्रीकृष्ण मंडळ देखाव करण्यासाठी येतोय. फक्त इथं येऊन आम्हाला एवढं भारी वाटतं की हे आमचं म्हणजे सातारा वाटत नाही, हे मला एक कुटुंब झालंय. इथं आल्यावर घरच्यांची पण आठवण येत नाही. एवढं इकडं इथं एवढं प्रेम भेटतंय मनापासनं की काय बोलायला नको. आणि सगळे एवढे प्रेमानं म्हणजे एवढं काही नसले सगळ्या गोष्टी एवढ्या भेटतात आम्हाला की सांगायला शब्दच नाहीत सर खरंच.
क्या बात है, क्या बात है,
आणि तुम्ही अं, तुम्ही एवढं हे दिलं, त्यामुळे खूप प्रेम दिलं, त्यामुळे तुमचा मनापासून आभार.
thank you very much. आणि आमचा यावेळेस आम्हाला एक नवीन हिरो आम्हाला मिळालेला आहे. मला जो कारगिलचा आम्ही करतो त्याच्यामध्ये एक पांडे नावाचा एक परमवीर चक्र ज्यांना मिळाला आहे असा एक सैनिक आहे, त्या सैनिकाचा हा रोल करतोय. सचिन, काय तुझं नाव? किरण. किरण, सांगशील काय वाटतं तुला, काय एक्सपिरियन्स आहे? पहिल्यांदाच करतोय किरण.
हां, खरंच मी पहिल्यांदाच करतोय आणि jivanta dekhava मी अजून पाहिला पण नाही, पण स्टेजवर तोच करतोय आणि मेन कॅरेक्टर भेटले. पण दोन वर्ष जरी सर म्हटले की दोन वर्ष झाले पहिला नंबर आणतोय आणि ह्या वर्षी आम्ही नक्कीच आणणार. तुम्ही बघायला या, जर नाही आला तर यूट्यूब चॅनलवर सरांच्या पहा.
तू कुठनं आहेस, कुठनं आलायस, तुझं मूळ गाव कुठलं आहे?
पंढरपूर
पंढरपूरहून आलायस. इथं काय करतोयस तू?
इथं ॲक्टिंगच.
ऍक्टिंग साठी खास माणूस पंढरपूरहून आलाय, विठ्ठलाला सोडून गणपतीकडे.
हो, विठ्ठलच म्हण विठ्ठल म्हणला की जा आपलं नाव पुढे कर.
हा, क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. आणखी आता मी आहे ना थोडक्यात काय करतो, आमचा जो मित्र आहे ना ज्यांनी आता तो आमचं रेकॉर्डिंग करतो, तू इकडे वर्धन, तो बिचारा रेकॉर्डिंग करतो, आता मीच त्याला शूट करतो. ये इकडं, इकडे. आमच्या या कार्यक्रमातला सगळ्यात छोटा हा आमचा सगळ्यात लाडका आमचा मित्र, आमचा भाऊ आहे वर्धन. तर काय सांगशील वर्धन, तुझा काय एक्सपिरियन्स आहे?
तर सर, मला तुम्ही खूप आभार आभार दिला आहे. तुम्ही इथं फर्स्ट टाईम हे करतो आहे,
इंजिनियर आहे पोरगा बरं का, इंजिनिअरिंग शिकतोय त्याच्या.
फर्स्ट टाईम करतो आहे स्टेजवर. तर मला लय आभार आहे तुमचा की आता मी काय मला काय बो
भावना कळल्या, भावना कळल्या, भावना
भावना भावना बोलला,
बोलायला काही
कळल्या.
भावना बोलला.
शब्द नाही माझ्याकडे आता.
आता मी एक काम करतोय, मी वर्धन वर्धननी तर त्याच्या भावना सांगितलेल्या आहेच आहे, पण त्याच्यानंतर आता मीच उठतो आणि मी कॅमेरा करतो आणि तुम्हाला सगळ्यांना बोलायला लावतो. आता मी जास्त न बोलता पोरांना बोलायला लावतो. ओके ओके गाईज, सगळे हाय हॅलो करा, hi hello, hi hello, okay hello hello. तर ही सगळी माझी टीम आहे. सगळ्यात पहिल्यांदा आहे ना आम्हाला मयूर प्रतिक्रिया घ्यायची. मयूर नेहमीच मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं होतं. मयूर, काय सांगशील?
खरं तर सांगेल, गेले दोन वर्ष झाले मी जितू सरांसोबत देखावा करतोय. सरांनी मला खूप मोठी अपॉर्च्युनिटी दिली की आपण लोकलपासून कुठ हिरो होऊ शकतो. हे सरांकडून म्हणजे सा वारंवार सरांकडून ही प्रतिक्रिया असते की तुम्ही करा, तुम्ही लढा, तुम्ही शिका. हेच करत करत आज अ, दोन वर्ष म्हणजे आम्ही पहिले मागच्या वर्षी जो केला त्याच्यामध्ये प्रथम केला. याही वर्षी अशी इच्छा बाळगतो की सर्वांच्या आशीर्वादाने व जितू सरांच्या सपोर्टने आम्ही प्रथम क्रमांक मारू नक्कीच. Thank you.
Thank you so much. हा, तसा आता आमचा एक नवीन मित्र आहे, तुझं नाव सांगशील?
माझं नाव ओमकार. मी फर्स्ट टाईमच या ॲक्टिंगमध्ये काम करतो आहे आणि जिवंत देखाव्यामध्ये पहिल्यांदाच आलेलो आहे. तर सरांचं खूप मनापासून आभार की चांगलं वाटतंय.
Thank you thank you thank you. नवीन पोर आहेत, हा एक नवीन मित्र आहे, आम्ही ह्याचं ऍक्टिंगचं कौतुक करतोय. हा अतिरेकाचा रोल करतो, दिसत नसता वाटत नसता तरी. सांगशील काय बोलशील?
अ, नक्कीच. अ, पहिल्यांदा तर जितू सरांचं मी खूप मनापासून त्यांना धन्यवाद मानतो.
अरे माझं नका रे कौतुक करू, तुम्ही स्वतःचे कौतुक करा.
नाही, कारण सर सरांमुळेच आम्ही इथं सगळे एकत्र जमलो आहेत आणि अ, काहीतरी नवीन प्रोडक्ट आणि एक नवीन काहीतरी करतोय. माझ्यासाठी पण ही सगळी नवीनच गोष्ट आहे, कारण आकाश दादा पण कॉल केला आणि त्याच्याच मार्फत मी इथं आलो आहे आणि माझी पहिल्यांदाच आहे वेळ. सो नक्की तुम्ही बघायला या श्रीकृष्ण मंडळमध्ये कॅम्प येथे.
Thank you thank you. अजून एक आमचा कौतुकाचा मित्र आहे ओमकार, बिचारा मगाशी रेकॉर्डिंग करत होता, शूटिंग करत होता, आता आला. बोल ओमकार, काय सांगशील?
मी एवढंच सांगेन की सरांच्यामुळं माझं एक स्वप्न पूर्ण झालं. मला खूप म्हणजे लहानपणापासून असं म्हणजे स्वप्न होतं की ॲक्टिंग करायची, कुठेतरी काहीतरी ॲक्ट करायचं आहे, कुठेतरी झळकायचं आहे. सो मी पुण्यामध्ये ग्राफिक करायला आलो होतो, बट इन्स्टा स्क्रोल करताना मला सरांची ॲड दिसली होती. मी सरांच्या थ्रू इथे आलो. सरांमुळे मला एवढी छान फॅमिली भेटली की मला इथं पुण्यामध्ये असं वाटत नाही की मी खूप लांबून आलो आणि पुण्यामध्ये आलो आहे. त्यामुळे thank you so much sir.
Okay, आमच्या या नाटकामध्ये तर तुकाराम ओंबाळे त्यांचा रोल करणारे हे कॅरेक्टर, काय सांगाल सर?
नमस्कार सर, मी रमेश गायकवाड बोलतोय आणि जितू सरांच्या कृपेने एक चांगला रोल मला ह्याच्यातला लिडिंग रोल मला मिळालेला आहे. आणि जितू सरांचं मार्गदर्शन, आकाश सर, वेंकीज यांनी मला खूप चांगले चांगले डेमो देऊन व्यवस्थित ॲक्टिंग माझ्याकडून करून घेतलेली आहे. माझी विनंती आहे सर्व प्रेक्षकांना की त्यांनी एकदा का होईना गणपतीच्या काळात भे भेट द्यावी आणि आपली दाद द्यावी.
Thank you so much, thank you. आमचा एक नवीन मित्र सध्या आम्हाला या कारगिलच्या कार्यक्रमामध्ये कॅप्टन म्हणून लाभलेला आहे, एक हँडसम पर्सनॅलिटी, काय सांगशील?
नमस्कार मित्र, माझं नाव सचिन पवार आहे आणि मी कोल्हापूरहून आलेलो आहे. फक्त एकच जिज्ञासा, एकच चिकाटी की प्रेक्षकांच्या मनात एक उत्तम भूमिका करावी आणि त्याच्या मनामध्ये मी नेहमी रुजू राहावं, हीच उपयोग. ह्याच्यामध्ये जितू सरांनी आम्हाला सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
Thank you रे, माझं नाव नका घेऊ.
तर मित्रांनो, ह्याच्या आधी मी आणि आपले मित्र सचिन पवार ह्यांनी आम्ही पथनाट्यामध्ये काम केलं होतं आणि सचिनचा सहज म्हणून मला फोन आला की असं असं रोल क आहे ह्याच्यामध्ये, करशील का, मिलिटरीच्या सोल्जरचा रोल आहे म्हणून. मग मी म्हटलं हो करीन की, म्हणून मी आलो इथं. त्याच्यामुळं आपण प्रत्येकाने ह्या शो बघावा.
Thank you. खरं तर आता मी बोलणार आहे, आमचा एक मित्र आहे, त्या मित्राचं आम्ही कौतुक करत तेवढं कमी आहे. स्वतः योगा टीचर आहेत आणि त्याच्याबरोबर स्वतः योगा टीचर आहेत आणि त्याच्याबरोबर आमच्या या कारगिल या युद्धामध्ये काम पण करतायत. खरं तर ते गळ्यात रुद्राक्ष माळा वगैरे घालणारे आहेत, तसं असून तरी त्यांना मी मुस्लिम पठाणी दिलाय त्यांना घालायला आणि मुस्लिम केलंय, पण शेवटी कलाकार आहे, कलाकाराला सगळ्या गोष्टी करायच्या लागतात, करायला लागतात. योगा टीचर आहेत महाराज, आम्ही त्यांना म्हणतो महाराज काय सांगाल तुम्ही?
तर योगायोगाने असं आहे की मी दोन हजार साली दोन हजार साली की मराठा बटालियन हा एक कारगिल युद्धावर चित्रपट होता, तर त्यात मी सैनिकाची भूमिका केली केली होती. परंतु योग असे आले की मला परत स्टेजवरती काम करायला भेटतं. अगदी मी नगर नाशिकला असून मला सरांनी संधी दिली. जरी स्थानिक कलाकार होते परंतु मी बाहेरचा असून बी मला काही न बोलता मला त्यांनी संधी दिली आणि माझे भरपूर फायदे झाले की मला गणपतीत पुण्यामध्ये उत्साह बघायला पण भेटणार आहे कलाकार म्हणून. लोक बघायला येतात परंतु मला इथं काम करायला भेटणार, लोक आम्हाला बघणार आणि सगळं खूप आनंद होतोय आणि खूप म्हणजे भरपूर फायदे आता मी एवढ्या वेळेत नाही सांगू शकत. बस बस बस, धन्यवाद.
Thank you. तसं आमचा अजून एक मित्र आहे रुपेश. रुपेश काय सांगशील?
अ, मी नाही का अभिनय क्षेत्रामध्ये बारा ते तेरा वर्ष झाले काम करतोय आणि यंदा मला jitendra Waikar सरांकडे पहिल्यांदाच काम करण्याची संधी मिळते, याचा मला खूप आनंद होतो आहे. आणि इथून पुढील मी सर्व त्यांच्या प्रोजेक्टमध्ये काम करणार आहे. मग तो मराठी सिनेमा असेल किंवा त्यांचे नग व्हिडिओ अल्बम असतील, यामध्ये मला इथून पुढं त्यांनी संधी दिली आहे आणि देणार आहेत, यासाठी मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
Thank you. मित्रांनो, खरं तर माझा एक सिनेमा आला होता ज्या सिनेमाचं नाव आहे काटाकीर. काटाकीर नावाच्या सिनेमाचा मी जेव्हा पोस्ट प्रोडक्शन करत होतो, आम्ही मुंबईमध्ये जर डबिंग करत होतो आणि डबिंगच्या वेळेस एक माणूस कोणतरी डबिंग करून गेला होता, तो योगायोगाने, दुनिया गोल आहे, छोटी छोटी दुनिया, तर योगायोगाने ही व्यक्ती आत्ता मला भेटली आणि ते माझ्याकडे इकडे काम करण्यासाठी आले आणि त्यांनी मला आठवण करून दिली की तुमच्या सिनेमाचं मी डबिंग केलेलं आहे. तर तीच व्यक्ती आता माझ्यासोबत आहे, माझ्या का ह्याच्यामध्ये काम करते, एक चांगला उत्तम आर्टिस्ट.
नमस्कार, मी दत्ताजी शिंदे. जितेंद्र सरांचं मी माझ्या सिनेमाचं मी डबिंग करत होतो. ॲक्च्युअल माझ्या सिनेमाचं डबिंग केलं आणि एका त्या डबिंग आर्टिस्टने मला सांगितलं की एका सिनेमामध्ये डब करायचं आहे, तिथे वेगवेगळे कॅरेक्टर आहेत, तर तुझा आवाज चांगला आहे तर करशील का? तर सरांच्या सिरे सिनेमामध्ये मी ते डब केलं होतं आणि तेव्हा एकदा पाहिलं होतं सरांना. आणि आज मी बऱ्याच दिवसाने पुण्यात देखाव्यात काम करण्यासाठी मला पहिल्यांदा ही संधी मिळते, म्हणून मी हे काम करतो. बाकी काही नाही, मी व्यावसायिक नाटकं वगैरे सिनेमे केलेले आहेत. नमस्कार.
आणखीन एक सगळ्यात आमचा गरीब कलाकार, जो कलाकार असा आहे ना, सर तुम्ही या ना इकडे, सर या तुम्ही, तुम्ही या इकडे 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 माझ्याकडे इकडे माझ्याकडे, हे अमोल इकडे उठ, ये, उठ, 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 उठ. हे दोन कलावंत मला आता लाभलेले आहेत. हा तर माझा जुनाच आहे, हा याच्याबद्दल नंतर बोलणार आहे, पण एक नवीन मित्र आम्हाला मिळालेला आहे. सर तुमच्याबद्दल सांगाल, काय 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 करता तुम्ही, काय एक्सपिरियन्स आहे? पहिलाच दिवस आहे, पहिलाच दिवस आहे त्यांचा.
मी पहिलाच दिवस आहे. मी एक आर्टिस्ट आहे, पण मला जितू सरांनी ही संधी दिली मंडळात काम करण्याचं, मी त्यांचे खूप आभारी आहे.
अहो काय हो, मी संधी नाही दिली हो सगळ्यांना काम करण्याची. ओके. आणि हा आमचा अमोल, हा गेली तीन वर्ष मी देखावे काम करतो आणि तिन्ही वर्ष योगायोगाने हा मला सापडतोच आणि हा भेटतोच आणि <laughs> प्रत्येक देखाव्यात काहीतरी शिव्या खातो.
पण प्रामाणिक काम करतो. अमोल, काय सांगशील, तुझा काय एक्सपिरियन्स आहे?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव अमोल धनवडे. मी साधा एका झोपडपट्टीतील एक साधा पथनाट्याचा कलाकार, पण मला व्यंकटेश पुणेकर यांच्यामुळं संधी मिळाली काम करण्याची आणि त्यात आकाश हा माझा जीवभावाचा मित्र, त्यांनी मला या ठिकाणी घडवण्याचं म्हणजे या नाट्यक्षेत्राचा माझा काय तसा अनुभव नाही, रस्त्यावरती गाणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता, पण जितू सरांच्या मार्गदर्शनात मी उभा आहे. तर नक्कीच कारगिल युद्ध या थरार नाट्यामध्ये मी एक भारतीय सैनिकाची भूमिका करतोय, ते तुम्ही बघायला याल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you very much. तर मित्रांनो, आता दोन तीन मी देखावे करतोय. एक देखाव्याचं नाव आहे कारगिल युद्ध, दुसऱ्या देखाव्याचं नाव आहे मंगळागौर बाईपण भारी देवा आणि तिसऱ्या देखाव्याचं नाव आहे सव्वीस अकरा. या तीन वेगवेगळ्या घटनांवर, वेगवेगळ्या विषयांवरचे हे देखावे करत आहे. तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम, तुमच्या कृपा मला अपेक्षित आहे आणि तुम्ही नक्कीच आमच्या पुण्यामध्ये कॅम्प भागामध्ये तिन्ही देखावे आहेत, ते बघायला नक्की या. स्टील then मी माझ्या सगळ्या कलाकारांचे आभार व्यक्त करतो, मी मंड मंडळाचे आभार व्यक्त करतो की ज्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. Thank you so much. Thank you, धन्यवाद.